जरा पुढे सरक ना मात.
काय बघतो बहीण?
ए, धक्का काय देतो रे लव?
बापाचं खातो काय?
काय ऑकवर्ड झालात? आता हे शब्द ऐकले नाहीत असं म्हणू नका. हे शब्द मित्रांमध्ये, रस्त्यावर, दुकानात, बारमध्ये खेळताना आपण वापरतो, पण घरी सहसा वापरत नाहीत. हे शब्द म्हणजे शिवी. काही जण शिवीला वाईट समजतात, तर काही जण एक्सप्रेस होण्याचं माध्यम समजतात. काही जणांच्या तर वाक्यांमध्ये शिव्या असतात की शिव्यांमध्ये वाक्य असतात तेच कळत नाही. पण या शिव्या नक्की आल्या कुठून? शिवीचा जन्म कुठे झाला? चला समजून घेऊयात. नमस्कार, मी ओंकार कोळपकर आणि आपण पाहताय Samvad Setu. शिव्यांचा शोध कुणी लावला? शिव्या देण्याची सवय ही भाषेइतकी जुनी आहे. जिथं माणूस बोलायला लागला तिथूनच भावना व्यक्त करण्यासाठी कठोर, अपमानजनक शब्दांचंही निर्माण झालं. त्यामुळे शिवी ही भाषेचा एक मूळ आणि नैसर्गिक भाग आहे. आता आपण बघूया पहिल्यांदा कोणत्या भाषेत शिव्या आढळतात. शिव्यांचा सर्वात जुना पुरावा आपणास सुमेरियन आणि अक्काडियन या मेसोपोटामियन भाषेमध्ये आढळतो. आता सुमेरियन ही सर्वात जुनी लिखित भाषा समजली जाते. तब्बल 4000 ते 5000 वर्षांपूर्वी शिवी दिली जात होती. प्राचीन ग्रीक, लॅटिन आणि संस्कृतमध्ये सुद्धा शिवीगाळीचे दस्तावेज उल्लेख आहेत. उदाहरणार्थ संस्कृत नाटकांमध्ये दुष्ट, पापी, निकृष्ट यांसारखे शब्द शिव्यांच्या स्वरूपात वापरले गेले. पण या शिव्या का दिल्या जातात? तो फक्त एक रागाचा भाग आहे का? तसं नाहीये. शिवी देण्यामागचं मानसशास्त्र काय? शिवी ही फक्त अपशब्द नसून ती एक भावनिक प्रतिक्रिया आहे. मानसशास्त्र म्हणतं भावना व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे शिवी. माणसाला खूप भावना असतात, कधी कधी त्या उफाळून येतात. राग, भीती, त्रास, अपमान यांचा विस्फोट करून माणूस स्वतःला हलकं करतो. म्हणूनच अपघात झाला, पाय लडखडला, कुणी फसवलं की लगेच शिवी तोंडात येते. सामाजिक सत्ता आणि वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिवी दिली जाते. बऱ्याच वेळी आपण पाहतो शिवी देणं हे मी वरचढ आहे असं दाखवण्यासाठी देखील वापरलं जातं. विशेषतः पुरुषप्रधान संस्कृतीत शिवी ही सामर्थ्याची भाषा बनते. विरोध, बंडखोरी, विद्रोह. शिवी म्हणजे नियम मोडणं, बंड करणं. म्हणूनच विद्रोही कवी, कलाकार, स्टँडअप कॉमेडियन, रॅपर्स शिवी वापरतात, कारण ती सत्तेविरुद्ध असते. पण काही वेळेला शिवी ही मी किती कूल आहे हे सिद्ध करण्यासाठी दिली जाते. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर बरेच कंटेंट क्रिएटर अरे बोलताना दिसतात. जवळीक किंवा मोकळेपणा दाखवण्यासाठी आता तुम्ही एकमेकांचे चांगले मित्र आहात आणि तुम्ही एकमेकांना शिवी दिली नाहीत असं खूप कमी होतं. हे वे असं एखादा मित्र म्हणतो तेव्हा ती शिवी नसून जवळीक असते.
शिवी हसत खेळत दिली तर ती आपलेपण दाखवते. एक महत्वाचं निरीक्षण म्हणजे शिव्या ह्या जास्तीत जास्त लिंगाच्या संबंधात असतात आणि त्यात पण जास्त स्त्रियांशी संबंधी असतात. जगभरातल्या बहुतांश शिव्या या स्त्रीदेह, लैंगिक अवयव किंवा आई बहिणींशी निगडीत असतात. कारण पुरुषप्रधान समाजात स्त्रीचा अपमान म्हणजे पुरुषाला दुखवण्याची सर्वात सोपं हत्यार. आज समाज जरी पुढारला असेल तरी हे शिव्यांचं लॉजिक काही बदललेलं नाहीये. तर निष्कर्ष असा की शिव्या या शब्दांच्या जगात उगम पावलेल्या असंतोषाची प्रतिक्रिया आहे. त्या संस्कृती, समाज यांचं प्रतिबिंब असतात. शिवी देणं चूक की बरोबर हे काळजीपूर्वक ठरवलं पाहिजे, पण ती भाषेचा अपरिहार्य भाग आहे हे नक्की नाकारता येत नाही. तुम्ही आजपर्यंत एकमेकांना खूप साऱ्या शिव्या दिल्या असतील, पण शिवीमागचा हा खरा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? अशा इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Samvad Setuला नक्की सबस्क्राईब करा.